या वस्तूची मी आज 8 ते 10 दिवस झालं वाट पाहत होते. तर हे पहा आपण काय मागवलं होतं. या वस्तूची मी आज 8 ते 10 दिवस झालं वाट पाहत होते. तर हे माझं गिफ्ट आलेलं आहे. तर मी दाखवते तुम्हाला यात काय आणलंय मी. चला आपण आता आपलं गिफ्ट फोडून पाहू. तर हे पहा आपण काय मागवलं होतं. तर ही काळी हळद आहे. तर ही खूप महाग असतं बियाणं याचं. तर मी रायगड जिल्ह्यातून त्या दीपालीताईंकडून हे रोप मागवलेलं. तर हे पहा आपलं आलं आहे. आणि आता हे मी माझ्या शेतात लावणार, घरात लावणार आणि दारात सुद्धा लावायचं असतं. हे पहा. तर हे ना 11 पीस आहेत. तर हे 11 पीस आहेत. मला हे खूप महाग असते हळद ही. तर मी पहिल्यांदा त्यांच्याकडं असे इतके लांब लांब रोपं असतात, एवढे लांब रोपं असतात, ते रोपं विचारलं त्यांना तर 7 रोपांची किंमत मला 1900 रुपये सांगण्यात आली. आणि मी सगळीकडं पाहिलं, ती खूप महाग असते. मग आता मी आणलेली आहे आणि आता ही मी लावणार आहे इथं. तर ही हळद ना 4000 ते 5000 रुपये किलो मिळते. तर माझे आता हे अर्धा किलोचं आहे. तर मला आले ते आता 11 रोपं आणि ओली आहे, मला ती शेतामध्ये लावायची, काही घरामध्ये लावायची. यानं सगळी निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होते घरात.
तर ही हळद ना, काळी हळद म्हणजे आत कशी निघते, तर हे बघा, कृष्णासारखा त्याचा वर्ण असतो आणि ते आपली हळद पिवळी असते. निळ्या कलरची पण एक हळद असते. तसे हळदीचे जाती 3-4 आहेत, पण माझ्या माहितीप्रमाणे पिवळी, निळी आणि हीच काळी हळद म्हणतो आपण याला. पण हा कृष्णासारखा त्याचा गहू वर्ण आहे.